बाळा, तू खूप विचारतोस ना, माझ्या प्रार्थनेचे उत्तर का मिळत नाही? तू रोज मला विचारतोस, माझं काम का होत नाही, माझं नसीब का फिरत नाही, माझं आयुष्य असंच का आहे? मी काही बोलत नाही आणि तू रागावतोस. पण बाळा, तुला कधी वाटलं का माझं मौनच तुझं उत्तर आहे? तू जेव्हा तुटतोस तेव्हा मी काही बोलत नाही, कारण मला माहीत असतं त्या तुटण्यातून तू तुझी शक्ती ओळखणार आहेस. तू जेव्हा माझ्यावर रडतोस मी शांत राहतो, कारण त्या अश्रूंमध्ये तुझं शुद्धीकरण चालू असतं. बाळा, जेव्हा मी काही बोलत नाही तेव्हा समजून घे, मी कार्य करत आहे. देव बोलतो तेव्हा शिकवतो आणि गप्प राहतो तेव्हा बदल घडवतो. तू विचारतोस, स्वामी तुम्ही काही सांगत का नाही? मी म्हणतो, कारण तू ऐकण्याच्या तयारीत नाहीस, म्हणून मी शांत बोलतो आहे. तू बाहेर उत्तर शोधतोस, कधी माणसात, कधी देवळात, कधी भविष्य सांगणाऱ्यांकडे. पण बाळा, मी तर आत बोलतो आणि माझा आवाज ऐकण्यासाठी शांतता लागते. मी गोंधळात नाही बोलत, मी फक्त त्या मनात उतरतो जिथे शांतता आहे, विश्वास आहे आणि प्रेम आहे. तू म्हणतोस माझं आयुष्य थांबलं आहे, पण बाळा, थांबणं म्हणजे शेवट नाही, तो माझा मौन काळ असतो. मी तुला गप्पपणे तयार करत असतो. तू विचार कर, बियाणं जेव्हा जमिनीत टाकतात तेव्हा ते काही दिवस शांत असतं, नाही का? पण त्या शांततेत ते अंकुरतं, उगवतं, वाढतं. तसंच तू आहेस माझ्या मौनात, तू फुलतो आहेस. बाळा, मी तुला नेहमी उत्तर देतो, कधी शब्दांनी, कधी माणसांनी, कधी योगायोगांनी आणि कधी शांततेनं. फरक फक्त एवढाच, तू आवाज शोधतोस आणि मी शांतता देतो. तू म्हणतोस माझं प्रार्थनाचं उत्तर मिळालं नाही, पण बाळा, तुला दिसत नाही एवढंच, मी त्या प्रार्थनेचं रूपांतर तुझ्या संरक्षणात केलं आहे. तुझ्या गोष्टीसाठी विनंती केली होतीस ती तुला मिळाली नाही, कारण ती तुला त्रास दिली असती. मी तुला वाचवलं म्हणून मी शांत राहिलो. कधी माझं मौन तुला शिक्षा वाटतं, पण खरं तर ते रक्षण असतं. कधी तू म्हणतोस, स्वामी तुम्ही माझं काही ऐकत नाही. मी मात्र हसतो आणि म्हणतो, बाळा, तू अजून ओळखलंच नाही, मी प्रत्येक क्षणी तुझं ऐकतोय. बाळा, मी तुला एक रहस्य सांगतो, देव जेव्हा गप्प राहतो तेव्हा तो कृतीच्या मार्गावर असतो. तू विचारतोस का इतका वेळ लागतो? कारण मी जे देतो ते क्षणिक नव्हे, कायमचं असतं. मी जे तयार करतो ते परीक्षेचं उत्तर नाही, ते तुझ्या जीवनाचं समाधान असतं.
तू आता विचार थांबव आणि माझ्यावर सोपवून दे, कारण मी तुझ्या जीवनात असं काही घडवणार आहे जे तुझ्या समजुतीच्या अलीकडंच असेल. तू म्हणशील, स्वामी गप्प होते, पण त्यांनी सगळं बदलून टाकलं. बाळा, जेव्हा तू प्रार्थना करतोस आणि उत्तर येत नाही तेव्हा विश्वास ठेव, मी त्या उत्तराचं रूप तुला अनुभवात देतो आहे. कधी एखादा माणूस येतो आणि तुला मदत करतो, तो मीच पाठवलेला असतो. कधी संकट अचानक शांत होतं, तो माझा हात असतो. पण तुला वाटतं योगायोग, मी म्हणतो तो माझा मौन चमत्कार आहे. बाळा, जग बोलणार आवडतं, पण देव गप्प असतो, कारण मौनातच सृष्टी निर्माण झाली आणि मौनातच देव प्रकट होतो. तू शब्दांपेक्षा अनुभव शोध, मी प्रत्येक अनुभवात आहे. तू रडलास तरी मी आहे, तू हसलास तरी मी आहे. मी तुझं भविष्य ऐकतो, मी तुझा भूतकाळ जाणतो आणि तुझा वर्तमान माझ्या हातात आहे. म्हणून जेव्हा पुढच्या वेळी तुला वाटेल स्वामी काही बोलले नाहीत, तेव्हा मनात म्हण, हो बोललेच, पण शांततेत. बाळ, माझं मौन म्हणजे रिकामेपण नाही, ते पूर्णतेचं लक्षण आहे. जेव्हा शब्द संपतात तेव्हा अनुभव सुरू होतो. तू प्रार्थना केलीस, मी ऐकली. तू उत्तर सांगितलंस, मी शांत राहिलो आणि त्या शांततेत मी तुझं भविष्य लिहिलं. बाळा, तुला सांगतो, जेव्हा माझं उत्तर मिळत नाही असं वाटतं तेव्हा श्रद्धा कमी करू नकोस, कारण त्या क्षणी मी सर्वाधिक कार्यरत असतो. माझं मौन म्हणजे तुझी परीक्षा नाही, ती तुझी तयारी आहे. तू जेव्हा ती ओळखशील तेव्हा तुला कळेल, स्वामी गप्प राहिले नाहीत, त्यांनी माझं आयुष्य बदललं. जय जय स्वामी समर्थ.